का हो?
माऊलीला भेटायला आलतो माऊलीचे व्हिडिओ पाहतो आम्ही
हा का कोण पाहतो माऊलीचे व्हिडिओ
ही काय लहान मुली पाहते ना
काय ग काय नाव आहे तुझं ध्रुवी
ध्रुव
हम्म.
दिदे तुझं नाव काय आहे
तुझं नाव सांग
वनस्वी
मनस्वी माऊलीचे व्हिडिओ रोज बघता का तुम्ही हम्म बर बर माऊलीला भेटले का मग कुठे गेलाय माऊली
हम्म. मग भेटलो ना आम्ही माऊली तो तिकडे गेला आहे
सायकल घेऊन गेला का बरं आहे बरं आहे.
हम्म सायकल येऊन गेला हम्म.
चला येऊ का हा बाय दीदी
चालेल चालेल या बाय कर
मोने काय ग चटई टाकून बसली बाहेर
हा अहो त्या मामी भेळ आणायला गेल्या कधीच्या अजून येणार मला जोराची भूक लागली
हा हा बेळ आणायला
हा अजून नाही आल्या
येईल ना मग दम काढ ना
कधीच दम काढते मला लय भूक लागली
काही सकाळचं काही खालच नाही का
खाल्लं होतं पण मग त्यांनी भेळ म्हणते मी भेळ घेऊन येईल पण मग आता मला जास्त भूक लागली.
अय सायकल लाव मम्मी बेळ आणतीये सायकल लाव बस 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 तिथे राहू दे येते का नाही पुढं तरी जाऊन पाय
आल्या आल्या ओ चला ना
चाल ग बाई
चला आता पाय पाय जायचंय पाय पाय यायचंय सारखं माग आता बसा
मला खायचंय
नीट बस नीट बस
हा.
खायचंय मला
आ खाय ना बाबा
दमले किती पण मग मी
ते खायचं
मिरच्या आणल्या का
मिरच्या आणलं दर बाई मोनी एवढ्या मिरच्या
बिस्किट असत तर मजा आली असती
वा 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 वा
बिस्किट बिस्किट आणले का ग
हम्म.
सर्व बिस्किटने आणला
लिंबू कांदा मिरची वा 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 वा.
बिस्किट नाही माऊली वा तोंडाला पाणी आलं मिरच्या पाहून
गरम गरम भत्ता आहे पा
हम्म. व्यवस्थित काढून घे
मला काय ते रे पप्पा माझं घुसली गाडीत
हा हो?
एक कुठे ती मांजर ती का गाडी खाली घुसली का ना
अहो त्या गाडीमध्ये घुसली गाडीमध्ये घुसली गाडी खाली नाही
जाऊ दे
गरम
तेव्हा उतरली
बात्ता घे खाऊन बात्ता घे खाऊन मिरच्या नको खाऊ का माऊली हम्म हळूहळू लय भारी वाटत आहे.
गरम भेळ आहे, खाऊन घ्या ना गरम गरम हम्म, हम्म. हम्म.